चला उठा लवकर, व्यायाम करा, ऑनलाईन व्यायाम करा आणि हिंमत असेल तर कॅमेरासुद्धा चालू ठेवा आणि स्वतःचे व्हिडिओ काढा. नाही तर आयुष्यभर तुम्ही असं कशा उड्या आड्या तिड्या मारल्या आणि त्या फ्रेशवर तर काहीच उपयोग होणार नाही, कधीच वजन कमी होणार नाही. ओके, करा, सुरू करा. करता का नाही व्यायाम करता, त्याच्यामुळे कॅमेरा चालू ठेवा आणि व्यायाम करा. Okay, thank you.
हर फसल को मसल के तू फिसल पे दुनिया हिला। बाई गो बाई गो लाइटी नाई गो पेनीची हाय गो वाली मजा। बाई गो बाई गो साथी से जाई गो फिकर को छोड़ दो लिकर मिला।
वाह, बहुत बढ़िया.
ये झूमेंगे नाचेंगे महफिल जमाएंगे, दिन आज का है ये मस्ती भरा प्यारा। ए ओ खुशी हल्ला मचाएंगे जलवे दिखाएंगे, मस्त बना देंगे अब ये समा सारा। ए ओ ए होश उड़ गया है यार ऐसा है नशा, अंग अंग रंग आज रंग ले दिशा, जोश है जवा जवा नजारा है जवा, पूरी खुशहाली।
जोर से, वाह, बहुत बढ़िया.
Ramesh in the mix.
मजा आ रहा है ना, मजा हाँ, ऐसा ही हर दिन आना है तो मजा आएगा और मजा आएगा.
Ramesh in the mix.
संग मेरे ओ दिल पे चलाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरियां, तुझको तुझको तरस ना आया, न देखी मेरी मजबूरियां, न देखी मेरी मजबूरियां। तूने दिल के रकीबों संग में तेरा प्यार मिल गया, तूने मिल के रकीबों संग मेरे ओ दिल पे चलाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरियां। तुझको तुझको तरस ना आया, न देखी मेरी मजबूरियां, न देखी मेरी मजबूरियां। अंकुश पवार।
वा,
कल जो देखा मैंने अचानक तुझे, रकीब तेरे साथ साथ था
आत्ता घाम यायला सुरुवात झाली. आता इथून पुढे खरी मज्जा आहे. करत राहा, करत राहा, बिनधास्त करायचं, काही होत नाही. हा, एनर्जी ड्रिंक घ्या, ट्वेंटी फोर हायड्रेट घ्या. आपल्यासाठी नाही, आपल्या शरीरासाठी. ओके,
तुझको तुझको तरस ना आया, न देखी मेरी मजबूरियां, न देखी मेरी मजबूरियां। की है तूने बेवफाई, अरे ओ हर जाई, ये दिल मेरा तोड़ दिया।
येते ना मजा येते ना? हा, असंच करत राहा, दररोज येत जा व्यायामाला. पाय झाले पाहिजे आपले, हत्तीसारखे पाय नकोय आपल्याला. ओके, चला करा सुरू.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो? पब्लिक का प्यार मिल जाता है.
ओके, लय मजा येते, लय मजा येते.
भरा, नाच मेरी जान जरा, अरे दिल में तूफान भरा, नाच मेरी जान जरा.
आता घाम यायला लागला ना, हा आता घाम येतो ना, दिसतं का? हा हे असं, हा, असा घाम आला पाहिजे. पहिली आंघोळ घामाची तीच आपल्या कामाची. भारी मजा येते, मजा येते.
दिल में है तूफान भरा, अरे नाच मेरी जान जरा, दिल में है तूफान भरा, नाच मेरी जान जरा. तुम दबा के भाग जा तो बात मेरी माँ, आ गया हूँ तोड़ने में तेरे सब गुमान. तुम दबा के भाग जा तो बात मेरी माँ, आ गया हूँ तोड़ने में तेरे सब गुमान. कदमों में लाऊंगा तुझे, आज झुकाऊंगा तुझे, दिल में है तूफान भरा, अरे नाच मेरी जान जरा, दिल में है तूफान भरा, नाच मेरी जान जरा.
तुम्ही तुम्ही पण करा. आणि हा व्यायाम बघा कसा आहे. ओके,
लगा रेंज जाते, अमुक होतंय, बोलायला लय.
लगाव.
खाली. ओय, वर पण आलं पाहिजे, मुंडकं वर बी आलं पाहिजे. खालच्या खाली सोपं आहे. आप लोग तकलीफ वाला कुछ नहीं करते, इसीलिए रिजल्ट नहीं निकलता.
असे हिंमत तर करून बघा, नक्कीच नक्कीच रिझल्ट चांगला येईल.
के सर को बोलो कितना.
अगं बाई अगं बाई, घामाशिवाय मजा नाही.
विना माझा जीवच जाय,
ओके,
पिल्लू विना
झाला. हे बघा ऐसा.
डोक्यात झाला काटा किरा, कसा जीवाला देऊ मी धीरा, सुटू सुटू आज त्याला पाय.
R J.
पिल्लू विना रंगाच नाही, अग बाय अग बाय अग बाय, जानू विना रंगच नाही.
ये देखो, थोड़ा करो लेकिन सही करो. ये दोन नीचे पकड़े ना, ये देखो ऐसे पकड़ो, वन और ये टू, और ये बीच में जो गैप है ना, यहाँ पे यहाँ पे घुटना अपना टेढ़ा.
अगं बाई अगं बाई, भारी ना, अगं बाई भारी ना. दररोज या ऑनलाईन व्यायामाला, खूप मजा येते.
एक फोन आपली जीवन बदलून टाकेल. मला डी एम करा, कॉल करा, मेसेज करा. कसा व्यायाम करायचा ऑनलाईनची लिंक तुम्हाला लाईफ टाईम फ्रीमध्ये मिळेल. दररोज व्यायाम करा, तुमचे सगळे डिसऑर्डर, तुमचं वजन कमी होईल किंवा कमी असलेलं वजन वाढेल, सगळ्या प्रकारचे रिझल्ट आहेत आपल्याकडे. Okay, thank you. कधी वितळणार चरबी बघा,
पुढे घेऊ नका नुसतं, घ्या पुढे स्क्रीन खोल. मोरे मॅडम खाली जा, पुढं हात खाली गेला पाहिजे जमिनीला, जा खाली, मांड्यावर निघायला पाहिजे खाली, कळतं का? लहानपणी कशा बसत होत्या सुशी, जाऊ नीचे, जा खाली. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. सोपं सोपं सारी दुनिया करती. तुम्ही पण पहा, तुम्ही चुकत आहोत ते सगळे चुकत आहे तिकडं. लक्ष द्या. पॅन्ट बिंट जरा दाबून बांधा. अरुण सर, पॅन्ट दाबून बांधा चांगली, खाली नाही आली पाहिजे. यस, रेडी, ओके, पूरा. ये देखो सिस्टर, दोनों लेग में डिस्टेंस और पूरा नीचे जाना है. कैसे देखो, अंतर ठेवा पाय.
आणि तुम्ही पण करू शकता. म्हणजे असं म्हटलं होतं का तुमच्यात हिंमत असेल तर ऑनलाईन व्यायाम करा आणि कॅमेरा चालू ठेवून स्वतःचा व्हिडिओ स्वतः काढा. त्याचा परिणाम भरपूर लोकांनी मला लाईक केलं, पण लाईक करून काय उपयोग नाही, प्रत्यक्ष व्यायाम करून बघा आणि ऑनलाईन व्यायाम करा, कॅमेरा चालू ठेवून आणि स्वतःचे व्हिडिओ परत एकदा मी परत तुम्हाला चॅलेंज करतो, परत एकदा स्वतःचे व्हिडिओ स्वतः करा. खूप त्याचा अमेझिंग रिझल्ट येणार आहे, एकच नंबर येणार आहे. पाठीमागे
इसके बिखर जाएंगी यार मेरी डोली, उसने मुझे देखा मैं संग इसके होली. लड़का मुड़ मुड़ के मारे अखियों से लड़का मुड़ मुड़ के मारे अखियों से गोली।
ओके. दोन महिने म्हणजे दोन महिने म्हणजे पाय हरण्यासारखी होती. आणि जर तुम्ही चांगला व्यायाम नाही केला, दररोज नाही केला तर हत्तीसारखेच पाय राहतील तुमचे. येतोय का राग येतोय आणि कोणाचा येतोय? माझा मलाच राग येतोय. काय येतोय का आपण चांगला व्यायाम केला पाहिजे, म्हणून आपलं स्वतःला चॅलेंज करा. हा चला, ओके ओके, लय भारी. अरे ये असं हा. ओके, लय भारी. आपल्याकडे पण पानपराग आहे, लक्षात ठेवा. पानपराग
पाय पूरा बरगड़ा, साइड वाला फैट कट करने के लिए लगाव. मुझे काही तुम्हालाच, शेजाऱ्याला नाही लगाव.
लगा. मला खूप राग येतोय, खूपच राग येतोय आज. टंग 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 टंग.
कर गई हमरे दिल की चोरी, मिली छोरी तो मिली छोरी तो हुआ निहाल। छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा किनारे वाला। ओ खई के पान बनारस वाला, खुली जाए बंद अकल का ताला। ओ खई के पान बनारस वाला, खुली जाए बंद अकल का ताला। फिर तो वही तो करे धमाल, सीधी कर गए सबकी चाल। ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा किनारे।
ओ छोरा गंगा किनारे वाला.
साजने माझ्या पाया भूकल्यान ग.
हा
D J Andy in the mix.
अग स्वयंपाक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट.
स्वयंपाक कर गुडाल भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवाला बघतान वाट ग बाया, जेवाला बघतान वाट ग.
हे सुंदरा, बायांना कवरी भूक लागले बघ.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग. वाट धरिली त्या रस्त्याची नदीच्या किनारी ग. हे आली ही जोरान पाण्याची लाट, बाया माझ्या नदीच्या किनारी हा. आली ही जोरान पाण्याची लाट, बाया माझ्या नदीच्या किनारी हा. त्यांचा रानमान ठिकाण तोच गो, त्यांचा रानमान ठिकाण तोच गो.
हे डीजे पम्या, बायांचं गाणे वाजव.
अन कोलनी मालनी गो बाया इल्या अंगणी, कोलनी मालनी गो बाया इल्या अंगणी, बाया इल्या अंगणी ग बाया ते थया नाचती, बाया इल्या अंगणी ग बाया ते थया नाचती.
पोर्ट्रेट नको
पायाला पाय लावले का? जरा दिसून घालायचं आता. कसं घालायचं चला.
हायला टाकला घामाला.
जाऊ. कॅमेरा दिसते की? कॅमेरा घ्या थोडा खाली. हा, एक हात तिकडे वाढायचे, एक इकडे वाढायचे. वडा फास्ट वडा जोरात खाली जायचं लगेच. वन, जाऊ खाली, माग खाली जा, मागा जोरात तिकडे.
मस्त व्हिडिओ बनवतोय मी घामाचा आणि तोच आपल्या कामाचा.
वाट धरिली त्या रस्त्याची नदीच्या किनारी ग.
किती वेळा सांगा, ऑनलाईन व्यायाम घामाशिवाय, म्हणजे आपण म्हणतो ना पहिली अंघोळ घामाची तीच आपल्या कामाची.
हे आली ही जोरान पाण्याची लाट, बाया माझ्या नदीच्या किनारी हा.
ओके, बघा मुद्दाम बनवला मी कधी सहसा घामाचा व्हिडिओ बनवत नाही, पण आज बनवतोय मी.
आली ही जोरान पाण्याची लाट, बाया माझ्या नदीच्या मॅडम, टोटल खाली जायचं.
किनारी हा.
मला
आता नाना ते
त्यांचा रानमान
खूप राग येतोय असं त्याचा अर्थ आहे.
कशा खाली गेल्या होत्या, तुम्हाला मॅट नाही का तिथं?
त्याच्यावर हेच मी गाणं टाकणार आहे, मला खूप राग येतोय.
ओके ओके, त्यांना मॅट नाही.
मी बोललो काय असेल तो भाग वेगळा.
कुठं घ्या मॅट वाले लोक दाखव मला.
ओके,
हे नाना नानी हे सगळे मॅट मध्येच येतात ना. नाना आहे ना मॅट मध्ये? हा, आता नानाला खाली जायचं, मग तुम्ही खाली जायचं. या चलो. ठिकाण तोच गो, त्यांचा रानमान ठिकाण तोच गो.
हे डीजे पम्या, पायांचा काने वाजव.
फक्त व्हिडिओ बनवतो मी घामाचा आणि तोच आपल्या कामाचा.
अरुण बाबा तुम्ही खाली जात नाही, खाली हा अंगा आता इमानदार ते कपाट बिपाट लागा पुढं सारखा.
प्रतिक्रिया सांगा. ऑनलाईन व्यायाम घामाशिवाय म्हणजे आपण म्हणतो ना पहिली आंघोळ घामाची तीच आपल्या कामाची.
हा चला
ओके, बघा
खाली
मुद्दाम बनवला. मी कधी सहसा घामाचा व्हिडिओ बनवत नाही, तर बनवतो मी. बाबा खूप खूप त्रास आहे मला, तुला ओके.
खाली आण, खाली त्यांना भाग्यश्री आण खाली अंगा, असं पोटच कमी व्हायला त्यांचं लगा. मॅडम खाली जायचं खाली. अनिल सर भारी दिसायला लागले, घ्या फायदा करून जाऊ नीचे.
ए डीजे पम्या, पायांचा काने वाजव.
मॅडम त्या जाग्यात आहे ना, जाग्यात तुम्ही दळण टाकायचं. मी कसं दळण टाकायचं? उभा राहा, उभा राहा तिथं, उभा राहा तिथं. असं वरून आहे ना ज्वारी टाकायची दळाय दळायला. हा.
मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
अश्विनी ये ना.
शरण आले राया तुला रे, विसर झाली केली सतारे, शरण आले राया तुला रे.
ये ना प्रिये, ये ना प्रिये. जोडीने आणि गोडीने व्यायाम करा, खूप मजा येते, खूप धमाल येते. प्रिये ये ना. प्रिये प्रिये. वा शेवाळे सर, लय भारी.
Ajay, Ajay, D J
वा शेवाळे सर, लय भारी.
Ajay, Ajay, D J
wow wow Shewale sir एकच नंबर.
आपल्या अ, अहिल्यानगरच्या बॉर्डरवरून त्या कशा आपल्याला पास करता येईल, हे सगळं दिवसभर काम करून आज ही मुलगी नंबर वन आईवडिलांसोबत वर्कआउट करते. अ, स्वतः जवळजवळ पंचवीस ते तीस महिलांना पण आरोग्य दिलंय आणि आज आपल्या अ, पोलीस मुख्यालयामध्ये सुद्धा गेली दोन तीन दिवसापासून त्या नसल्यामुळं तिथं सुद्धा एक सहा ते सात लेडीज त्यांच्यासोबत सकाळी असतात. ग्रेट. बरोबर. खरोखर याच्या पाठीमाग तुमची मेहनत आहे आणि तुमची जिद्द, परिश्रम, चिकाटी, खरोखर तुम्हाला सॅल्यूट. आणि आज जे लास्टला थोड़ा सा डांस किया था, जिसे मैं मैंने आपको बोला था कुछ आज संडे है तो स्पेशल करेंगे, लेकिन मैं आपको एक बात पूछना चाहता हूँ, ऐसे कितनी सारी सिस्टर है कि उन्होंने नंबर वन डांस किया है तो उनको मैं गिफ्ट दूंगा. हेलो, किसी एक का नाम तो आप हैंड रेज करके बता सकते हो, यहाँ पे ऐसा नहीं है. एक जे अंतःकरणातून जे चांगलं वाटलं तुम्हाला सांगू शकता. शेवाळे सर अनम्यूट करा.
Good morning.
Good morning sir. Morning. Heart डिसीजला sixer मारणारी व्यक्ती, वयाच्या पासष्ट वर्षी त्यांचं जे गाणं फेमस आहे नैनो में सपना, आणि सही में वो हमारे जितेंद्र ही है, आप मानो या ना मानो. वयाच्या पासष्ट वर्षी त्या नातवाला सुद्धा वाटत असेल आजा काय भारी आपला, I love you बाबा. ते मला त्याला बोलता येत नाही पण त्याच्या फिलिंग आहेत त्या, त्या छोट्या बाळाच्या सुद्धा फिलिंग्स आहेत की I love you Baba, I am किती मैं लकी हूँ कि मैं ऐसे आजोबा के पास आया हूँ. वो खूब अच्छा भी बोलता होगा लेकिन उनका बोल नहीं सकता हंड्रेड पर्सेंट. हे खरोखर मी शेवाळे सर तुमच्याकडून शिकतोय. आणि लावणी असो कुठलाही डान्स असो की सदाबहार व्यक्तिमत्व, सदाबहार. लावणीला सुद्धा त्यांना कोणी सांगितलं की ती ओढणी आणायची, ओढणी का उपरणं काहीतरी आणलंच नाही. आणि सरांचं काम असं आहे की कुठल्याही गोष्टीवर ते अगदी परफेक्ट, म्हणजे मला तर खूप अभिमान आहे हो. जबरदस्त. येस. तर सर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, आज तुमच्या समोर ह्या लावणीवर बऱ्याच माझ्या माता भगिनींना छानपैकी परफॉर्मन्स केला, तर मी असं कोणी तुम्हाला असं, तुम्ही एक टीचर आहेत, प्राध्यापक आहेत, तुम्हाला वाटलं का अरे ये बढ़िया कर सकती है, आगे नंबर सकती है, तो आप बता सकते हो, एक छोटा सा भाई गिफ्ट मिलेगा उनको.
हे मला नाव मला लक्षात नाही आलं, पण मला वाटतं पूनम असेल.